नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमार कर्डे पाटील, तुळजाभवानी देवीचा मुख्य पुजारी. आज आपण देवीच्या स्नानगृहाबद्दल माहिती आज घेणार आहोत. आपण हे पाहू शकता, हे देवीचं स्नानगृह आहे. असं म्हणतात की आई जगदंबेला आंघोळ घालण्यासाठी या ठिकाणी गंगा आणि यमुना या ठिकाणी साक्षात अवतरित होतात आणि देवीला अभिषेक या ठिकाणी घालतात. आणि या ठिकाणी हे देवीच्या अभिषेकाच्या ठिकाणी चौसष्ट योगिनी सुद्धा या ठिकाणी देवीच्या सोबत असतात. तर असं हे देवीच्या अभिषेकाचं स्नानाचं स्नानगृह या ठिकाणी देवीच्या मंदिरामध्ये उपस्थित आहे. ज्यावेळेस भक्त अभिषेक पूजेचा पास काढून अभिषेकासाठी देवीच्या दर्शनाला जातो, त्याच्या दर्शन रांगेमध्ये हे देवीचं स्नानगृह या ठिकाणी त्याला पाहावयास मिळतं. आणि जसं या ठिकाणी वरी गोमुख तीर्थ आहे, तसंच आपण पाहू शकता की या ठिकाणी सुद्धा एक तसंच एक प्रकारचं गोमुख आहे आणि या गोमुखामधून मात्र गंगा आणि यमुना या ठिकाणी दोन्ही नद्या आईला आंघोळ घालण्यासाठी, अभिषेक घालण्यासाठी या ठिकाणी येत असतात. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.